वडाच्या रोपाचे वाटप. शेत शिवार मोकळ्या जागेत रोपं लावून संवर्धनाचा निर्धार करीत मंद्रुप येथे वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. गावामध्ये वडाच्या झाडांची संख्या खूपच कमी असल्याने वटपूजनासाठी माता भगिनींना पोलीस स्टेशन येथील दत्त मंदिर अथवा इतर दूर ठिकाणी जावे लागते. महिलांची ती अडचण दूर होण्यासह गावच्या चौफेर वडाची वा झाडं वाढावी या उद्देशाने रानमेवा फाउंडेशन व आम्ही मंद्रुपकर ग्रुपतर्फे शुक्रवारी वटपौर्णिमानिमित्त वडाची मोठी एकवीस रोपे भेट देण्यात आली. पोलीस स्टेशन जवळील दत्त मंदिर येथे सरपंच अनिता कोरे यांच्या हस्ते वटपूजनासाठी आलेल्या महिलांना वडाच्या रोपाचे वाटप करण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य विद्युलता कोरे, प्रीती केवटे, लक्ष्मीबाई गायकवाड, शैला मेत्रे, प्रतिभा साठे, मंजुषा डोकडे यांनी त्या रोपांना सूत गुंडाळून पूजा केली. गावच्या शिवारात वडाचं झाड खूप कमी आहे, त्यामुळे आम्हाला खूपच लांब पूजेसाठी जावे लागते. रानमेवा व आम्ही मंद्रुपकर टीमने दिलेली रोपं आमच्या परिसरातील सार्वजनिक जागेत लावून त्याचे संवर्धन करू. पुढील वर्षासाठी परिसरातील याच झाडाची पूजा करू, असा विश्वास वैशाली जाधव यांनी व्यक्त केला. रानवेदने दिलेली वडाची रोपं महिलांनी स्नेहपूर्वक नेण्यासाठी महिलांची लगबग सुरू होती. याप्रसंगी सचिन साठे, रवी केवटे, उत्कर्ष भागवत, विनोद कामतकर यांच्यासह आम्ही मंद्रुपकर टीमचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.